नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipes मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज गटारी स्पेशल अशी कोल्हापुरी नॉनव्हेज थाळी बनवणार आहे. असं झणझणीत अशी एकदम अशी झटपट होणारी रेसिपी आणि खूप सोपी आहे. चला तर मग आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो मटण घेतले, असं स्वच्छ पाण्याने धुवून स्वच्छ करून घेतले. आता आपण त्यामध्ये टाकूया आता हळद आणि चवीनुसार मीठ टाकून पूर्ण मटण आपण असं मॅग्नेट करून घेणार आहोत. सर्व मटणला आपण हळद आणि मीठ चोळून घेणार आहोत. आणि आता आळणी रस्सा बनवण्यासाठी सुरुवात करूया. मी इथे टोपामध्ये बनवते. टोपामध्ये बनवलं की मटण शिजतं पण खूप छान आणि खायला पण असं खूप टेस्टी लागते, चव पण छान येते. आता आपण हे तेलामध्ये असं छान मस्त कडकडीत होऊ द्यायचं आणि तेलामध्ये आपण मटण एक ते दोन मिनिट असं परतून घ्यायचे. मस्त असं मिक्स करून घेऊयात आता तेलामध्ये आणि मटण असं लवकर शिजतंय आणि खायला पण असं छान लागते. इथे आपण दोन ते तीन मिनिट असं तेलामध्ये मटण परतून घेतलंय. आता आपण तांबडा पांढरा रस्सा बनवण्यासाठी आपल्याला जेवढं स्टॉक पाहिजे तसं आपण पाणी गरम करून टाकणार आहोत. इथे आपलं आळणी मटण असं शिजून तयार आहे. आता आपण सुक्कं मटण शिजलेलं साईडला काढून घेणार आहोत डिशमध्ये आणि पांढरा रस्सा बनवण्यासाठी जो स्टॉक राहील त्याच्यामध्ये आपण तांबडा पांढरा रस्सा बनवणार आहोत. सर्व पीस आता आपण काढून घेऊयात. पांढरा रस्सा बनवण्यासाठी लागणारं साहित्य: सुकं किसलेलं खोबरं, अद्रक, लसूण, चार पाच भिजवलेले काजू, सफेद तीळ, इथे चण्याच्या डाळ्या घेतल्या, आता ते टाकूयात आपण आणि मिक्सरला असं बारीक करून घेऊयात. आता आपण थोडंसं पाणी करून एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आता आपण पांढरा रस्सा बनवायला सुरुवात करूया. इथे खडे मसाले, तेल कढई मस्त गरम झाली, आता त्यामध्ये टाकूयात खडे मसाले, तेजपत्ता, विलायची, दालचिनी, चक्रीफूल, लवंग, मिरी आणि छान असं तेलामध्ये आपण मस्त परतून घेऊयात. छान असं मसाल्याचा स्वाद तेलामध्ये उतरतोय आपला खड्या मसाल्यांचा. छान असे परतून घेतलेत. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत तीन ते चार हिरव्या मिरच्या. मिरच्या पण आपण अशा तेलामध्ये छान मस्त परतून घेणार आहोत.
बनवायला पण असा खूप सोपी रेसिपी आहे आणि खायला असं एकदम खूप हेल्दी आणि पौष्टिक आहे. इथे आपल्या मिरच्या पण अशा छान फ्राय झाल्यात. आता आपण पांढरा रस्सा बनवण्यासाठी जो मसाला तयार केला आहे तो टाकूयात आणि एक दोन मिनिट असं परतून घेऊयात. छान असा आपण मसाला परतून घेणार आहोत तेलामध्ये. त्यामध्ये थोडंसं आपण पाणी ॲड करून मसाला असा छान शिजून घ्यायचा आहे आपल्याला. इथे आपला मसाला मस्त असा छान परतलाय. आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत आणि मस्त मिक्स करून एक ते दोन मिनिट असं शिजून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत अळणी रश्श्याचं स्टॉक आणि आपल्याला एकदम लो टू मीडियम गॅसवरच असं मंद उकळून घ्यायचे मंद आचेवरती, नाहीतर मग ते असं पाणी एकीकडे आणि खोबरा असा वेगळा होतोय, त्याने असा एकसंघपणा नाही राहत. त्यामुळे आपण लो टू मीडियम गॅसवरच असं आणि जास्त वेळ आपल्याला शिजवायचं पण नाहीये. इथे आपला पांढरा रस्सा पण असा एकदमच छान असा बनून तयार आहे. एकदम असा एकसंघ झालाय, तुम्ही बघू शकता मस्त असा पांढरा रस्सा आता आपला इथे बनून तयार आहे. आता आपण तांबडा रस्सा बनवण्यासाठी सुरुवात करूयात. इथे तांबडा रस्सा बनवण्यासाठी मी एक वाटी खोबरं घेतलंय सुकं. आता आपण ते असं छान मंद आचेवर भाजून घेऊयात. सफेद तीळ डाळ्या घेतलात छान असं. आता आपण हे मस्त मिक्स करून असं लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. खोबरं आपलं इथे भाजून झाले. आता आपण कांदा पण असा सोनेरी रंगावरती परतून घेणार आहोत छान मऊ लुसलुशीत होईपर्यंत. इथे आपला कांदा पण असा छान मस्त असा लालसर होईपर्यंत फ्राय परतून झालाय. लसूण, अद्रक, अर्धा टोमॅटो घेतलाय. आता हे आपण असं छान परतून घेऊयात. आता आपण त्यामध्ये टाकूयात काजू आणि हिरवी मिरची आणि पूर्ण हे कांदा आपण हे मिश्रण थंड करून मग मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता कोथिंबीर टाकून सर्व मिश्रण आपण बारीक करून घेऊया. थोडंसं पाणी घालून बारीक करायचे. आपलं वाटण इथे असं छान मस्त बारीक झालंय. आता आपण पा तांबडा रस्सा बनवण्यासाठी सुरुवात करूयात. तेल कढई छान अशी गरम झाले मस्त. आता आपण मसाला असा तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. एकदम असं छान परतून घ्यायचे आपल्याला. इथे आपला असा मसाला छान परतून झालाय. आता आपण त्यामध्ये गरम मसाला ॲड करणार आहोत. लाल तिखट, हळद, धना पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला. आता हे सर्व मसाले आपण छान असे तेल सुटेपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचे. त्यांना आपल्या रश्श्याला एकदमच छान अशी चव येते आणि खायला पण खूप असं मस्त टेस्टी लागते. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत मटनचे पीस आणि छान मस्त असं मिक्स करून घेऊयात. पूर्ण मसाला आपला असा मटनच्या पीसला लागला पाहिजे. सर्व असं एकदम मस्त मिक्स करून घेऊ घेऊयात. आता आपण अळणी रश्शा अळणी मटनचं स्टॉक राहिला होता तो तांबडा रश्श्यासाठी वापरणार आहोत आणि छान असं आता मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकून इथे बघू शकता एक ते दोन ते तीन मिनिट अशी छान उकळी काढून घेतली. इथे आपला तांबडा रस्सा पण बनवून तयार आहे. आता आपण इथे कलेजी मसाला बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे स्वच्छ अशी कलेजी कट करून घेतले, स्वच्छ धुवून. आता आपण त्यावरती टाकूयात मीठ आणि हळद. असं हळद मीठ लावून आपण दोन ते तीन मिनिटासाठी असं ठेवणार आहोत मॅग्नेट करण्यासाठी, म्हणजे मीठ आणि हळद अशी कलेजीमध्ये मुरली जाईल. इथे कांदा, जास्त काही मसाले नाही, आपण एकदम असं झटपट होणारी अशी कलेजी मसाला kaleji fry बनवतोय. त्याच्यासाठी मी इथे कांदा घेतले दोन मिडियम आकाराचे. आता ते छान तेलामध्ये असे आपण फ्राय करून घेणार आहोत. कांदा आपला इथे असा मऊ लुसलुशीत असा फ्राय झालाय. आता आपण जे तांबडा रश्श्यासाठी वाटण बनवलं होतं तेच आपण कलेजी फ्रायसाठी वापरणार आहोत. आता आपण हे तेल सुटेपर्यंत आपण फ्राय करून घेऊयात हा मसाला, कांदा, टोमॅटोची प्युरी. आता टाकूयात गरम मसाले, लाल तिखट, हळद, गरम मसाला, धना पावडर आणि छान असं तेल सुटेपर्यंत आपण गरम मसाले परतून घेऊयात. इथे आपले गरम मसाले असे छान मस्त परतून झाले. थोडंसं पाणी टाकून आपण मसाला असा छान शिजून परतून घेऊयात. आता मसाला मस्त परतलाय. आता आपण त्यामध्ये टाकूयात कलेजी. छान अशी मस्त मिक्स करून घेऊयात आणि तीन ते चार मिनिटासाठी झाकण ठेवून छान अशी मस्त मऊ लुसलुशीत होईपर्यंत आपण शिजून घेणार आहोत. एकदम झटपट अशी आपली kaleji fry बनून तयार होते. आता टाकूयात चवीनुसार मीठ.
आणि मस्त असं मिक्स करून घेऊयात. इथे बघू शकता आपला kaleji fry, कलेजी मसाला एकदम छान आणि मस्त असा झटपट असा बनून तयार आहे. आता आपण आपल्या नॉनव्हेज थाळीबरोबर इथे अंडे पण बॉईल करून घेतलेत आणि मस्त अशी गरमागरम बाजरीची भाकर, एकदम अशी आपली कोल्हापुरी डिश अशी थाळी बनून तयार आहे. बघू शकता बाजरीची भाकर पण किती छान आणि मस्त अशी टम्म फुगली आहे. आहा, एकदम अशी सोपी रेसिपी आहे आणि तीस ते चाळीस मिनिटांमध्ये आपली पूर्ण थाळी बनून तयार होते. जास्त आणि सर्व साहित्य आपल्या घरामध्येच अवेलेबल आहे, मटण सोडलं तर सर्व. इथे आपली नॉनव्हेज थाळी बनून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हीही आषाढ पार्टीही एन्जॉय करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.